निवेदयामि. पुनर्नैवेद्यं समर्पयामि. हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं समर्पयामि. उत्तरा समवर्धत पद्भ्यां लोकं अकल्पयन्न. अस्तु श्रीः मङ्गलानि भवन्तो ब्रुवन्तो. या श्री स्वयं सुकृतिनां भवनेषु लक्ष्मी पापात्मनां कृतधिया हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सतां प्रजनप्रभवस्य लज्जां तां त्वानतास्म परिपालय देवि विश्वम्. अस्तु श्रीः मङ्गलानि भवन्तो ब्रुवन्तो. अस्तु श्रीः अस्तु श्रीः मङ्गलानि भवन्तु. एतद्गोहविः प्रजननं मे अस्तु दशवीरग्गो सर्वगणं स्वस्तये. आत्मसनि प्रजासनि पशुसनि लोकसन्यभयसनि अग्निः प्रजां बहुलां वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार ब्रुवन्तो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओवाळो आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा, पाचाही तत्वांचा दीप लाविलाता. निर्गुणाचे स्थिती कैसी आकार आली, बाबा आकार आली. सर्वा घटीत भरून उरले साई मावली. ओवाळो आरती माझ्या गुरुनाथा, माझ्या साईनाथा, पाचाही तत्वांचा दीप लाविलाता. सप्तसागरी कैसा खेळ मांडिला, बाबा खेळ मांडिला. खेळून या खेळावया विस्तार केला. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा, पाचाही तत्वांचा दीप लाविलाता. ब्रह्मांडीची रचना कैसी दाखवली डोळा, बाबा दाखवली डोळा. म्हणे माझा स्वामी कृपाळू भोळा. ओवाळो आरती माझ्या गुरुनाथा, माझ्या साईनाथा, पाचाही तत्वांचा दीप लाविलाता. आरती ज्ञान राजा महाकैवल्यते सेविती साधू संत मनोभेदला आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जागी तणे नती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा मा कैवल्य तेजा सेविती साधू संत मनोभेदलमा आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद कुंबर हो सामगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्यते सेविती साधू संत मनोभेदलमा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मजी गे राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधलमा आरती ज्ञान राजा. आरती तुका रामा स्वामी सद्गुरुदा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया. आरती तुकारामा. राघवे जाग रात पाषाण तरिले तैसे तुकोबांचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुदा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया. आरती तुकारामा. तू किदा तुला नेसी ब्रह्म तुका आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधाम सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया. आरती तुकारामा.
जय जय साईनाथ आता पौडावे मंदिरी हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. आळवितो प्रेमे तुझला आरती घेऊन करी हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. रंजविसी तो मधुर बोलणी मायजसी निज मुला हो. रंजविसी तू मधुर बोलणी मायजसी निज मुला हो. भोगिसी व्याधी तोच हरुनिया निज सेवक दुःखाला हो. भोगिसी व्याधी तोच हरुनिया निज सेवक दुःखाला हो. धावनी भक्त व्यसनहारी दर्शन देशील त्याला हो. धावनी भक्त व्यसनहारी दर्शन देशील त्याला हो. झाले असतील कष्ट अतिशय तुमचे आदे आला हो. जय जय साईनाथ हे मंदिरी हो. आळवितो प्रेमे तुझ आरती घेऊन करी हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. क्षमा क्षण सुंदर ही शोभा सुमन शेज त्यावरी हो. क्षमा क्षण सुंदर ही शोभा सुमन शेज त्यावरी हो. घ्यावी थोडी भक्तजनांची पूजनादिच्या करी हो. घ्यावी थोडी भक्तजनांची पूजनादिच्या करी हो. ओवाळी तो पंच ज्योती सुमती करी हो. ओवाळी तो पंच प्राण ज्योती सुमती करी हो. सेवा किंकर भक्त प्रीती अत्तर परिमळ वारी हो. जय जय साईनाथ मंदिरी हो. आळवितो प्रेमे तुझला आरती घेऊन करी हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. सोडून जाया दुःख वाट बाबांच्या चरणाशी हो. सोडून जाया दुःख वाट साईंच्या चरणाशी हो. आज्ञे तव तव आशीर प्रसाद घेऊन निज सदनाशी हो. आज्ञे तव तव आशीर घेऊन निज सदनाशी हो. जातो आता येऊ पुनर् तव चरणाशी पाशी हो. जातो आता येऊ पुनर् सच्चरणाशी पाशी हो. उठवू तुझला साई मावले निजैत दादायासी हो. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. आळवितो प्रेमे तुझला आरती घेऊन करी. जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा साईनाथा.
चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. वैराग्याचा गुंजा घेऊन चौक झाडिला, बाबा चौक झाडिला. तयावरी सुप्रेमांचा शिडकावा दिसला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूतां बाबा करा जाईना. चिन्मय हे सुखधाम जाऊ पवडा एकांता. पाय गड्या घातल्या सुंदर नवविद्या भक्ती, बाबा नवविद्या भक्ती. ज्ञानांच्या समया लावणी उजळल्या ज्योती. आता स्वामी सुखे करा अवधूतां बाबा करा जाईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. भावार्थाचा गुंजक हृदया काशी टांगिला, हृदया काशी टांगिला. मनाची सुमने करुणी गेले गेलेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता करा जाईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. द्वैताचे कपाट लावून एकत्र केले, बाबा एकत्र केले. दुर्बुद्धीच्या गाठी जोडून पडदे सोडले. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा जाईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. आशा तृष्णा कल्पनेचा सोडून गलबला, बाबा सोडून गलबला. दया क्षमा शांती दासी उभ्या सेवेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूत करा जाईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. लक्ष उलगुणे घेऊनी नाजूक दृश्याला, बाबा नाजूक दृश्याला. निरंजन सद्गुरु स्वामी निजविन सेवेला. आता स्वामी सुखे निद्रा करा अवधूता बाबा करा जाईनाथा. चिन्मय हे सुखधाम जाऊनी पवडा एकांता. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आहे प्रसादाची वाट घ्यावे धोनी ताट. शेष घेऊन जाईना तुमचे झाले भोजन. झालो एक सवा तुम्हाला देवा. शेष घेऊन जाईना तुमचे झाले भोजन. तुका म्हणे चित्त करुणी राहिलो निवांत. शेष घेऊन जाईन तुमचे झाले भोजन. पावला प्रसाद आता भेटून जावे, बाबा आता निजावे. आपला तो श्रम गळो एक भावे. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा बाबा साई दयाळा. तुरले मनोरथ जातो आपल्या चढा. तुम्हासी जागो आम्ही आपल्या चढा, बाबा आपल्या चढा. शोभा शोभा कर्मे अरावया पीढा. आता स्वामी सुखे निद्रा करा गोपाळांबा साई दयाळा. उरले मनोरथ जातो आपल्या चढा. तुका म्हणे तुले उत्कृष्टाचे भोजन, उत्कृष्टाचे भोजन.
नाही निवडिले आम्हा आपल्या भिन्न. स्वामी सुखे निद्रा करा गोपाळा आवाजाई दयाळा. उरले मनोरथ जातो आपुल्या स्थळा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राजा राजा योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज. श्री सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साई बाबा की, साई बाबा की. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मश्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अत्यंत सुंदर अशी आरती या ठिकाणी आपण कृष्णपूरमध्ये संपन्न केलेली. आम्हाला बऱ्याच ठिकाणी आल्यानंतर कृष्णपूरची आरती ह्या ग्रामस्थांचं प्रेम अत्यंत विशेष वाटतं. सर्व ग्रामस्थांनी प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. त्यासोबतच तरुण मंडळींनी वाढण्यासाठी मदत करायची आहे. आजच्या या कृष्णपूरमधील पंक्तीचे अन्नदाते आमचे आदरणीय संजय गोरे महाराज लातूर आणि धनंजय गोरे महाराज लातूर या परिवाराच्या वतीनं ही अन्नदानाची सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. अनंता अन्नदानम महादानम विद्यादानम महतरम अन्नेन क्षणिका तृप्ती यावत जीवेत विद्या, असं अन्नदानाचं महत्त्व सांगितलेलं आहे. किंवा एक शीत दिदिल्या अन्न होई कोटी कुळाचे उद्धरण असं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे. तर संजय महाराज धारूरकर आपण इकडे यायचे. संजय महाराज धारूरकर भाऊजी आपल्या शुभ हस्ते संजय महाराज धारूरकर यांचा शाल श्रीफळ देऊन साई सेवक प्रतिष्ठानच्या वतीनं सत्कार. बालाजी बुद्रुके भाऊजी धारूरकर महाराजांचा शाल घालून साई सेवक प्रतिष्ठान laturच्या वतीनं या अन्नदानाच्या सेवेच्या अनुषंगाने सत्कार संपन्न करत आहेत बालाजी बुद्रुके भाऊजी. श्रीपाद मुरलीधर पाठक आपण या ठिकाणी यायचे. साई सेवक पदयात्रेच्या साईनाथ महाराज की जय. यानंतर धनंजय महाराज आदरणीय माऊली करतायत.
काय बोलतो?
किशोरदादा घारची दुपारची पंगत होती, त्यांच्याऐवजी तुकाराम घार त्यांचे भाऊ होते.
आदरणीय तुकारामजी घार तुम्ही रथासमोर यायचंय. तुकारामजी घार. अन्नदानाची सेवा घार परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यांचाही साई सेवक प्रतिष्ठानच्या वतीने आपण सत्कार करत आहोत. सद्गुरू साईनाथ महाराज की जय. या अन्नदानाच्या सेवेबद्दल साई सेवक प्रतिष्ठानच्या वतीनं बापू तोडकर यांचा पुजारी शिंदे सर. 2 मिनिटं आपण एकदा बाबाचं नामस्मरण करू, त्यानंतर श्लोक होईल आणि श्लोक झाल्यावर सर्वांनी सुरुवात करायची आहे. ओम साई नमो नमः, श्री नमो नमः. सर्वांनी म्हणायचं ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः,
जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई.